तर हे बघा गाईज, आज आपल्याला भरलेल्या चिंबोऱ्या भेटलेल्या ते बघा, पेरीन भरलेल्या ते बघा. गेल्या टायमाला मा चिंबोरीची मी रेसिपी टाकलेली तर खूप लोकांनी मेसेज टाकलेले की तुम्ही भरलेल्या घेतलेल्या घेतल्या नाही, तर तुम्ही हेच नाही काढलं, तुम्ही साफ नाही केल्या. तर हे बघा, हे मी आता हे बघा हा ब्रश घेतला आणि या ब्रशने इथे काळ्या काळ्या होत्या ना, हे बघा हे इथे पूर्ण साफ केले. तर प्रत्येकाने कोणी कोणी काय काय मॅश मॅसेज टाकले की असं हे नाही काढलं, ते पुशा कुठे असतात त्याच्यामध्ये ते पण मी काढलेले ते बघा चिंबोऱ्या कशा मस्त भरलेल्या मिळाल्या ते बघा. तर ह्याचं मी सगळं केलेलं, चांगल्या क्लीन केलेल्या आहेत. तर आता हे आहे ना आपण हिरव्या वाटणामध्ये चिंबोरीचं कालवण बघूया. तर चला आता मी रेसिपीला सुरुवात करते, तर तुम्ही रेसिपी ही शेवटपर्यंत बघत राहा. तर हे बघा हिरवं वाटण आपण घेतले, मिरची, खोबरं, कोथिंबीर आणि दोन बटाट टाकणार आहे कालवणामध्ये चिंबोरीच्या. तर हे बघा आपण कढीपत्ता टाकलाय. फर्स्ट टाईम मी मच्छीला कढीपत्ता वापर, ही चिंच घेतले, आता हे पाण्यात भिजत ठेवते. आणि हे बघा आपल्या चिंबोऱ्या वाटण वाटण नाही सॉरी कांदा वगैरे शिजून घेतला, मसाले टाकले ना, आता हे बटाट टाकते. तर हे बघा खूप असं आज ना छान चिंबोरीचं कालवण होणार आहे.
हिरवं वाटण.
आपण वाटण हिरवं वाटण टाकलं आणि मस्त हे त्यांचे पाय आपण वाटून घेऊया आणि छान आजचं चिंबोरीचं कालवण होणार आहे हिरव्या वाटणातलं.
तर हे पाय आपण वाटून घेऊया.
हे बघा मस्त असं हे चिंच भिजत ठेवलेली, याचं पाणी टाकूया आपण.
हे बघा चिंचेचं पाणी घालूया आपण. हे बघा पाय आपण खलबत्त्यात चेचलेत.
आणि हे पाय फक्त खलबत्त्यात चेचून घेतले, त्याचं सुद्धा आपण पाणी टाकूया.
हे बघा असे आता ह्याचं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तर बघा किती झालं पाणी.
हे बघा आता किती रस्सा झाला बघा, कढई भरली.
आता तुम्ही मागच्या टायमाला सा रेसिपी बघितली <clears throat> तेव्हा बोललेलात की चिंबोऱ्या जास्त झाल्या, पाणी कमी झालं, कढई मोठं घ्या, मोठ भांडं मोठं घ्यायला पाहिजे होतं.
गेल्या टायमाला ग
तर आज बघा भांडं पण छोटं आहे आणि चिंबोऱ्या फक्त तीन होत्या, त्याचे सहा झाल्या. तर हे बघा तरी बघा भांडं किती भरलं. चला हे बघा ह्याच्यात मीठ टाकूया. आपलं बटाट पण शिजले आणि चिंबोऱ्या पण मस्त शिजल्या. तर रस्सा बघा तुम्ही किती झाला तो. तर हे बघा मंडळी आपले चिंबोऱ्याचं कालवण रेडी झालेलं आहे. तर आपण ही अशी कोथिंबीर टाकूया. आता तुम्ही म्हणाल हा किती हा रसा, हो कारण रस्सा आम्हाला भातावर लागतो.
भात बनवलेला आहे, त्या भातावर तेवढा रस्सा लागणार म्हणून हा मी रस्सा जास्त बनवलेला आहे. आणि कसं आम्हाला वाटीत घेऊन फुर्रुक फुर्रुक असा पियायला लागतो गरम गरम रस्सा, तो छान लागतो. असं गरम गरम रस्सा प्यायला ना फुर्र फुर्र आवाज करत मस्त रस्सा लागतो. आणि या थंडीमध्ये ना चिंबोऱ्याचा रस्सा प्यायचा असतो, गरम असतो पण प्यायचा छान, सर्दी वगैरे काय असेल सगळी निघून जाईल. मस्त गरम गरम रस्सा प्यायचा, मस्त लागणार. तर हे बघा आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी आजची रेसिपी वाटली, कारण गेल्या टायमाला मी चिंबोऱ्यांची रेसिपी टाकली, भरपूर त्याला लाखाहून व्ह्यूज गेलेत, पण त्याच्यात कोणी कोणी कमेंट टाकलेल्या की कढई छोटी झाली, अजून मोठी घ्यायला पाहिजे होती. प्लस कोणीतरी असं कमेंट टाकलेली की तुम्ही चिंबोऱ्याबरोबर साफ नाही केल्यात. तर आज टोटली मी तुम्हाला दाखवलं, ब्रशनी पूर्ण चांगल्या चिंबोऱ्या साफ केल्या, चिंबोऱ्याच्या आतमधली घाण काढली. अजून कोणीतरी कमेंट टाकलेली की तुम्ही भरलेल्या चिंबोऱ्या बघून घेतल्यात नाही, तर आज भरलेल्या चिंबोऱ्या आणल्या आपण. या किती महाग मिळाल्या मला माहिती आहे, पाचशे रुपयाच्या फक्त तीन चिंबोऱ्या ह्या मी घेतल्यात. का तर माझ्या सबस्क्रायबरना ही रेसिपी दाखवायची होती म्हणून मी आज एवढ्या महागाच्या चिंबोऱ्या आणल्यात आणि तुम्हाला ही रेसिपी मी दाखवलेली आहे. तर नक्कीच सबस्क्राईब करा, नक्कीच शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आपल्या चिंबोऱ्याचं झालेलं आहे कालवण, तर आपण आता खायला घेऊया. तर चला बाय. तर ही बघा आहे गाबोली सकला माशाची. तर हिला आता आपण पाणी आणि हळद टाकून उकडून घेऊया. हे बघा हळद टाकते आणि मीठ. तर ही ना मस्त आपण उकडून घेऊया गाबोली. <laughs> ते पळत सुटली चिंबोरी. हे बघा तीन चिंबोऱ्या आणल्यात. ह्या कितीच्या असतील? पाचशेच्या तीन चिंबोऱ्या. स्पेशल चिंबोरी आहे ही. आणि यात भाव कुठला आहे तो शेंद्री लाल कलरचा, म्हणून स्पेशल चिंबोरी दोनशे रुपयाला एक चिंबोरी, पाचशेच्या तीन चिंबोऱ्या. तर चल आज आपण हळदीवरची गाबोली फ्राय करूया. हे मी हा हळद आणि मीठ टाकून उकडून घेतलेली. तर हे बघा, तरी हळदीवरच मी करण्याला मीठ सॉरी हा मसाला वगैरे लावणार नाही, हळदीवरचीच गाबोली मी फ्राय करते. बघा तर हे बघा, याच्यावर ना आपण थोडी थोडी काळी मिरी पावडर टाकूया बघा, पूर्ण अशी ना थोडी थोडी, म्हणजे याला काळी मिरी पावडरमुळे आपल्या तिखटपणा येईल. बघा थोडी काळी मिरी पावडर मी टाकली तर मस्त तिखट लागेल, मसाल्याची गरज नाही, हळदीवरची पण तिखट छान लागेल. हे बघा गाबोली आपली फ्राय झालेली आहे मस्तपैकी, हळदीवरची गाबोली फ्राय. हे बघा.